माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे जमीन किंवा घर खरेदी करण्यापूर्वी ह्या महत्त्वाच्या गोष्टींची माहिती घेतल्यास भविष्यात कोर्टापर्यंत वाद जाणार नाहीत. सर्वसामान्य व्यक्ती ही आयुष्यभराची कष्टाची कमाई जोडून एखादं जमीन किंवा घर विकत घेते. अशा वेळी कोणतीही घाई गडबड न करता या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेऊन व्यवहार केले पाहिजेत. त्या महत्त्वाच्या आठ गोष्टी म्हणजे नंबर एक, कोणत्याही प्रकारचा व्यवहार करताना तो थेट मूळ मालकाशी व्यवहार करावा. नंबर दोन, जर व्यवहार कुलमुखत्यारमार्फत होत असेल तर मूळ मालकाला प्रत्यक्ष विचारून कुलमुखत्यारपत्र आज तागायत अस्तित्वात आहे का याची खात्री करून घ्यावी. नंबर तीन, मूळ मालकाकडे जमीन वारसाने आली, खरेदीने आली का शासनाने दिली याची खात्री करावी, याची चौकशी करावी. नंबर चार, कोणत्याही प्रकारचा दस्त करताना त्यामध्ये मजकूर स्पष्टपणे लिहावा. म्हणजेच उदाहरणार्थ पैसे रोख देणार, डिमांड ड्राफ्टने देणार, चेकने देणार किंवा फोनपे जीपेने करणार याचा स्पष्टपणे उल्लेख दस्तामध्ये करावा. नंबर पाच, ज्यावेळेस वतनाची जमीन, नवीन शर्तीची जमीन, देवस्थान व ट्रस्टची जमीन किंवा आदिवासींची जमीन विशेषतः या जमिनींच्या बाबतीत शासनाची पूर्व परवानगी घेतल्याशिवाय व्यवहार करू नयेत. नंबर सहा, जर अशा प्रकारचे जमिनीचे व्यवहार ठरल्यास अशा जमिनींच्या विक्रीस कोणाकडून परवानगी घ्यावी लागते व त्यास किती वेळ लागेल याची माहिती करून घ्यावी. नंबर सात, नवीन शर्तीच्या जमिनींच्या विक्री परवानगीच्या वेळी शासनाला नियमानुसार नजराणा भरणे आवश्यक असते. त्यामुळे खरेदीपूर्व रक्कम दस्त करण्याच्या आधी कधीही देऊ नये. नंबर आठ, नवीन शर्तीच्या जमिनींचे साठेखत करताना ताबा घेतल्यास ताब्याच्या साठेखतामुळे शर्तभंग झाल्याचे मानले जाते. आता ह्या एकूण आठ महत्त्वाच्या गोष्टी झाल्या ज्या आपणास जमीन किंवा घर खरेदीपूर्व करताना आवश्यक असणे जरुरीचे आहे. परंतु हेही लक्षात घेतले पाहिजे की ज्यावेळेस आपण एखादी प्रॉपर्टी खरेदी करायला जातो त्यावेळेस त्याचा सिटी सर्वेचा उतारा किंवा सातबारा उतारा हा फार जुना नसावा, तीन महिन्याच्या आतला असावा आणि तो चालू वर्षातला असला पाहिजे, म्हणजे फसवणूक होणार नाही. तसेच शासनाने आता नवीन नियमानुसार, नवीन जी आरनुसार पोट हिश्श्याचा नकाशा जोडणे खरेदी दस्ताबरोबर आवश्यक व जरुरीचे आहे असे सांगितले आहे. त्यामुळे भविष्यात ही प्रॉपर्टीची ओळख, प्रॉपर्टीची आयडेंटिफिकेशन या चतुर्सीमा बरोबर आणि खऱ्या आहेत हे माहिती होऊन भविष्यात वाद होण्यास त्याची शक्यता कमी होणार आहे. आता लक्षात ठेवा, फेरफार नोंदीबद्दल वाद निर्माण झाल्यास तो वाद रेव्हेन्यू कोर्टापुढे म्हणजेच महसूल अधिकारी यांच्या पुढे चालतो. परंतु जर एखाद्या दस्ताबद्दल किंवा जमिनीच्या मालकी हक्काबद्दल वाद निर्माण झाल्यास असा वाद दिवाणी कोर्टापुढे चालतो. आणखीन काही महत्त्वाची गोष्ट असेल तर आपण त्या नक्की कमेंटमध्ये नमूद कराव्यात, मला त्या सुचवाव्यात. तसेच व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.